पुण्यात नवीन कांद्याची आज सकाळी आवक झाली 180 ट्रक आणि बाजारभाव मिळत आहेत 14 ते 18 रुपये प्रति किलो. टॉपचा बाजारभाव 19 रुपये. जुन्या कांद्याची आवक झाली 10 ट्रक, बाजारभाव मिळत आहेत 14 ते 18 रुपये. म्हैसूरला महाराष्ट्राचा कांदा 9 ते 21 रुपये असा दराने विकला जातोय. नमस्कार, ॲग्रो शिवार रील्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे शुक्रवार, दिनांक 23 जानेवारी 2026. आवक आणि बाजारभाव याविषयी आजच्या सकाळी कुठल्या कुठल्या ठिकाणी ते आपण बघणार आहोत. आझादपूर मंडीमध्ये दिल्लीला जोरदार पाऊस सकाळपासून सुरू आहे, त्यामुळे तिथले व्यवहार ठप्प झालेले आहेत. काल जैसलमेर राजस्थानमध्ये जोरदार पाऊस झाला, त्याचा व्हिडिओ आपण टाकलेला होता. इंदोरला नवीन कांद्याची 25 ते 30 हजार कट्टे आवक झाली आणि जुन्या कांद्याची 2000 कट्टेपर्यंत आवक झाली. अलवरला साधारण 2100 कट्टे आवक झाली. सोलापूरला 400 पेक्षा जास्त गाड्या आलेल्या आहेत. लासलगावला कांद्याची आवक वाढली नवीन कांद्याची, आज सकाळी 670 गाड्या आलेल्या होत्या आणि पिंपळगावला 360 गाड्या आलेल्या होत्या. हे सगळे आजच्या सकाळचं गोष्ट आहे. बंगलोरला 60,000 पेक्षा जास्त कट्टे कांद्याची आवक झालेली आहे. बाकीचे बाजारभाव आपण वेळोवेळी ग्रुपवर देणारच आहोत. येणाऱ्या काळामध्ये म्हणजे 31 जानेवारीपर्यंत कांद्याचे बाजारभाव काय राहणार आहे याचे सखोल आणि स्पष्ट विश्लेषण आपण देणार आहोत. ज्यांनी मेंबरशिप घेतलेली नाहीये त्यांनी जॉईनच्या बटनावर क्लिक करून आताच जॉईन करून घ्या, कारण आपण उद्या आज संध्याकाळी किंवा उद्या त्याविषयी सांगणार आहोत. जोडून राहा. धन्यवाद.